रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमचा ओंकार गणेश मंडळ या मंडळाचा गणपती न्यायला मी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अं, आमचे गावचे माजी सरपंच आहेत अं, आणि आमच्या गावचे शेठ आ, ओ, बघा र- रवी शेठ आमच्या गावचे. ए आप्पा ये ना इकडं, आप्पा ये इकडं. होय येते येते ये जय जय. हा माझा माझा परममित्र आहे आप्पा साहेब आणि हे आमच्या गावचे अं, माजी सरपंच आहेत आणि हेही माजी सरपंच आहेत.
अध्यक्ष.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता गणपतीचं पूजन चाललेलं आहे. रवी शेठ नारळ फोडलेला आहे, एक पूर्वेला आणि एक पश्चिमेला. तेच धन्यवाद. येऊ द्या. आणि अशा रीतीनं गणपती अं, आगमन झालेलं आहे. गणपतीचे पुजारी तसंच पोरगी बघू शकता तुम्ही, ही लहान लहान लेकरं अं, गणपतीच्या साथीला आलेले आहेत. बरेच लोक असतात गणपतीच्या मिरवणुकीसाठी आणि देवाला ओवाळायला बरेच लोक येतात तिकडे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. ओंकार गणेश ओंकार गणेश मंडळची इथं समोरच आपल्या वाडीची कमान आहे आणि त्या मंडळाने केलेली कमाल ही त्या मंडळाचा हा गणपती आलेला आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि छान असं देवाचं स्वागत केलेलं आहे त्यांनी. आणि अशा रीतीने गणपती आता एंटर होणार आहे गावामध्ये. मंडळाची पूर्ण तयारी झालेली आहे त्यांच्या, तिकडे चाललेला आहे आता गणपती. गणपतीचे अध्यक्ष आलेले आहेत.
गावचे माजी सरपंच आहेत आमचे आप्पासाहेब आणि आप्पा इकडे आप्पा. ए बघा इकडं. मोरया मोरया. ही श्री श्री अष्टविनायक गणेश मंडळ अ, ची सर्व जमलेली तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, टीम आहे. एवढे सदस्य आहेत अष्टविनायक मंडळीमध्ये आणि तुम्ही बघू शकता वरती गणपती आलेला आहे. थांबा थांबा, हलू नका लका, हलू नका म्हणतोय तर लका तिथंच नाचते तई. अष्टविनायक गणेश मंडळाची गणपती आलेला आहे आणि आमचे ड्रायव्हर आहे. वा वा, दादा.
उतर आता खाली, कशाला बसलाय? उतरू का?
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. डेरकाळ्या फोडीत. अ, आमच्या अष्टविनायक मंडळाचे अ, आमचे दादा पूर्व सदे अ, खजिनदार आहेत, खजिनदार.